अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
राणे, उरक ना लवकर.
धरा धरा, झालाय, उठा लवकर.
लवकर उरकायचं ना, परत त्या सावकाराने माघारी पाठवायचं.
हा झाला. नाही पाठवत त्याला, म्हणायचं गॅस संपला होता म्हणून उशीर झाला, जावा.
हा, एक तर त्याला भरोसा नाही माझ्यावरती.
असं कसं, त्यासाठी नीट काम करायचं. आता काम करा आणि घरीच्या माघारी दारू फिरू पिऊ नका.
कामाला चाललोय का दारू प्यायला चाललोय?
नाही तुम्हाला ध्यान होतं ना कधी बी अधून मधून, म्हणून सांगितलं.
हा, इतक्या दिवसात कामाला चाललोय, जरा नीट बोलावं हा प्रेमाने,
बरं बाई ठीक आहे, जावा कामाला आणि डबा खावा.
का नाही तेच विषय काढायचा.
नाही डबा पण खावा, जावा.
हा,
नका संजय, काय भानगड?
कामाला चाललोय सावकाराकडं.
अरे पहिले पैसे दिलेत का सावकारांनी? तेव्हा तिथं निघालास कामाला चाललो म्हणून सांगतोयस का?
अहो दिलंच की पहिलं पैसे, आता कामाला गेल्याने देणारच की.
कवा दिलं?
कामाला जात नव्हतं म्हणून पैसे देणार तो.
बरं आता ही झालं सगळं ठीक. रात्री का मग पोरीला मारली रे तो?
ते आगावपणा करते, त्याला मी काय करणार?
अरे किती मारायचं असते त्याला, एखादी कानपणात हाणायची लय तर बदा बदा हाणतोच का कुत्र्या त्या पोरीला.
त्याने समजून घ्यायला पाहिजे ना मला.
आणि समजा उद्या निघून गेली, कोण घालायचं आपल्याला तुकडं? हाय का माणूस तुकडं घालायला कोणाला?
त्याला कोण सांभाळणार आहे हा माझ्याशिवाय?
अरे हे बघला का आता नकोला काय माझं डोकं हलवू नकोस. जा कामाला जा आणि 5:30 वाजता इथं दिसला पाहिजे मला.
जाऊ का?
जा जा पटकनी जा, लवकर ये बरं का.
हा,
हा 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 समजू मस्त चोळते बरं का, बरं वाटतंय.
नुसतं पाय चोळून घ्या राव, दवाखान्यात जायचं सोडून तुम्ही माझ्याकडे पाय चोळून घेताय का?
अरे तू चोळल्यावरच बरं वाटतंय मला. तू चोळ, हो खी बी पाय चोळ चोळ, भारी वाटतंय.
काय राव सावकार.
चोळ चोळ चोळ. हा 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 मस्त वाटतंय, चांगला चोळतोय.
बरं का सावकार, जेवढा चांगला चोळतो ना मी तसा पाय मोडतो पण मी.
हा अरे म्हणून माझा मोडतो का पाय तू?
अहो तुमचा कशाला मोडतोय? तुमच्याकडे कामाला आहे राव मी, मी कसा मोडील तुमचा पाय?
चोळ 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 चोळ. फोन कोणाचा येतोय तुझं चालू राहू दे. हा बोला की साहेब, लय दिवसात आठवण केली.
अहो सरपंच, गावात मॅडम येणार आहे सर्वे करण्यासाठी.
हा
सरपंच, आता नवीन योजना आली जनगणनेनुसार सर्व सर्वे आणि गावाची पाहणी करण्यासाठी मुंबईवरून मॅडम येणार आहे.
बर बर.
त्यांना काय कमी पडू देऊ नका.
अहो तुम्ही काळजीच करू नका, त्यांना काही कमी पडणार नाही, सगळं नियोजन मस्त करू एकदम.
हो चालेल. आणि त्या खूप नाजूक आहेत, त्यांना कोणाकडून त्रास होईल असं काय वागू नका.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, काही त्रास होणार नाही. पण येणार कधी आहेत ते मॅडम?
अहो त्या उद्या येणार आहे, तुम्ही तयारीला लागा.
अहो का आम्ही लगेच कामाला लागतो, तुम्ही बिंदास राहा. आता काय तुम्ही काळजी करू नका. आम्ही हो का आधी सावकार आहे आणि आता सरपंच झालोय, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. द्या मॅडमला पाठवून. हा हा ठेवू का मग?
हो. हो चालेल.
Okay okay.
संजू, आज लय आनंद झालाय बघ, मॅडम येणार आहेत आपल्या गावात.
होय.
हा सर्वे करायला. तू आता तयारीला लाग, हो कपाटात जेवढी कपडे असतील ना तेवढी गोळा कर सगळे, लॉन्ड्रीत टाक एकदम, त्याला म्हणा पेपर सारखी झाली पाहिजे ती. लय आनंद झालाय बघ आज.
कुठली मॅडम आहे?
मुंबईचे मॅडम येणार आहे गावचा सर्वे करायला.
होय.
आता काय मस्तपैकी मॅडम संग फिरायला हे चान्स मिळणार. आता काय मॅडमला घेऊन फिरायला बिरायला जाणार. आरा आरा संजू चोळतो. हा हा हा.
मजा आहे राव तुमची.
हा, तू एक काम कर आता, उठ, बाद झाले हो, पाय दुखायचं राहिलं माझं.
बर.
हा, तुझा ती कपडे घे आणि सगळे लॉन्ड्री टाकून त्याला पेपर सारखी एकदम चकाचक झाली पाहिजे ती, कडक इस्त्री बिस्त्री.
हो.
चल हा.
हो, चालतंय की.
हा, चा उठ उठ आता, मी बी उठतो इथनं.
बर बर बर, ठीक आहे.
जा, चल लवकर.
हा.
मी जातो बाहेर हा.
बर बर.
तू कपडे काढ सगळे.
हा.
आणि टाकून ये.
हो हो.
हे मॅडम येणार आहे.
ह्याच्या आईला ह्या सावकाराच्या गावचा सरपंच झालाय, त्याच्या आईला बाईचा नाद काय सुटा नाही, पण मी बी संजूभाऊ आहे, ह्याचा कसा कार्यक्रम करायचा ते बराबर करतो. काय हेच कपडे दिसतात. आईला. एकच नंबर काम झालं. सावकाराला इंगा दाखवतो संजयाचा, लय बाया बघून चकाळतोय काय. चला.
किती उशीर झाला, फोन केलास का नाही तू सरपंचांना?
हो मॅडम, केलं मी सरपंचांना फोन.
मग इतका लेट का उभं झाला त्यांना यायला?
काय माहिती.
परत एकदा करून बघ.
हो मॅडम.
कामधंदेत म्हणावं आम्हाला.
हो सांग.
तुमचं एकच गाव आहे का आमच्या हातात?
हॅलो, हा सरपंच कुठे आहे तुम्ही? आम्ही किती वेळ झाले ते थांबलोय. हा, तेवढं लवकर या. सांगितले मॅडम त्यांना, येतात.
येत आहेत ना?
हा, येतात.
चालेल चालेल.
काय भानगड आहे?
कसं काय दिसतोय?
मस्त झकास दिसताय, पण हे काय चोरून आणले काय कपडे?
राणे, तुला मी काय चोर वाटलो काय? हा, 20 वर्ष संसार करते माझ्या संग, कधी तुला चोरी केलेला दिसलो का?
हा, पण हे आज नवं नवंच दिसतंय काहीतरी, ही चैन अंगठी
अगं सावकारानं दिलंय.
सावकाराने कसं काही सोनं बी दिलंय वय?
हा, हे एक दिवसासाठी घातलंय का, आणि कपडे मला दिले सावकाराने.
नक्की ना?
अगं 100% नक्की काय.
कसं काय वाटतंय?
लय भारी, मस्त.
एक नंबर ना? बरं आता जरा गावातनी चक्कर मारून आलो.
गावात काय आता कापडे घालून?
मग त्यासाठी तर नटलोय ना, जरा गावकऱ्यांनी मला बघितलं पाहिजे कसं काय रुबाब दिसतोय माझा ते.
आणि मला वाटलं तुम्ही एवढं नटून थटून मलाच म्हणताय चल कुठं तरी फिरायला.
तुला नंतर नेतो.
काय नंतर नेतो, पटतंय का आपल्याला एकट्यालाच नटायचं न गावभर हिंडायचं?
बरं तू काय कर, घरातच बस, स्वयंपाक हे बनव, मी आलोच लगे.
ती नाही सांगायची गरज, आम्ही इतकं बसतोच, घरातच बसतो. फक्त तुम्ही ना आता नटून थटून चाललाय, पण जरा दारू हा
हा आलं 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 लक्षात आलं माझ्या लगेच ते.
तेवढंच तेवढंच ध्यानात ठेवायचं.
हा
चाललाय नटून तर गावात नटूनच जायचं, असं ना असं नाही करायचं, सरळ चालायचं.
अरे पण मी कुठं निघालो, कुठं काय कामाला चालल्या चांगलं की तुम्ही दारूचा का विषय काढत असता रे सारखा?
अहो चांगल्या कामाला चालला कुठं चालला तरी बायको कमी आणि ती जास्त लागते ना तुम्हाला.
होय ना, सकाळीच विषय झालाय ना हा.
हा नाही पण सांगावं लागतंय मला, कळूच तर खरंच दारू सोडली म्हणून.
बरं ठीक आहे, आता झालं का?
हा हो जावा जा, सरळ जावा.
जाऊ का? हा हा जातो.
काय लोकांचे कपडे घालून.
Welcome madam.
अहो सरपंच हे काय,
अहो welcome करत होतो मॅडमला.
हे कोणती पद्धत welcome करायची?
अहो शहरात असाच welcome करतात ना.
पण आपण गावाकडे आता.
नमस्ते सरपंच. नमस्ते.
नमस्ते. अहो मला वाटलं शहरात असा welcome करतात, आता शहरात नाही तुम्ही आलाय म्हणले, म्हणलं असा welcome करावा.
तो विषय सोडा, आम्ही किती उशीर झाला उभं राहिलो तुमची वाट बघत.
हो बरोबर.
अहो काय झालं, जरा प्रॉब्लेम असल्यामुळे जरा मला बी उशीर झाला थोडा.
बरं चला आता पटकन सर्वे करून म्हणजे आम्हाला पुढे निघायला.
आता आलोय लवकर तर जाऊ मग. हा
पण तुमची मोठी गाडी कुठे?
ते मोठी गाडी झाली पंक्चर, ते दोन गाडी घेऊन गेल्यात गाडी पंक्चर काढायला. आता ती कवा येतील कवा नाही, मग आपल्याला ह्याच्यावर जायला लागेल.
पण आता तिघं कसं जाणार आहे आपण या गाडीवरती?
आता काय दाटी वाटीन जायला लागेल तसंच.
बरं ते जाऊ दे सोडा, आपण ते कसंही जाऊयात. पण आतापर्यंत जो गावात निधी दिलाय मंजूर होऊन करून, तो मग तुमची कामं व्यवस्थित चाललेत का?
हा अहो एकदम मस्त, एकदम काय कोणाची तक्रार नाही काय नाही, एकदम सगळं काम व्यवस्थित चाललंय जकासमध्ये.
मग तुम्ही नोंद बिन काय केलीच नाही ऑफिसला अजिबात येऊन?
आता काय म्हणलं, काय कोणाची अजून तक्रार नाही काय नाही, म्हणलं आपलं एकदमच पाठवावं सगळं, म्हणून नाही काय पाठवलं.
बरं जाऊ दे आता, आतापर्यंत निधी आला त्याचे कामं व्यवस्थित चाललेत म्हणजे?
हो एकदम व्यवस्थित चाललंय, एकदम काहीच कोणाची अडचण नाही काय नाही, सगळ्याचे कामं व्यवस्थित झालेत.
बरं बरं चालते चालते. मग या म्हणजे पटकन आम्हाला बघून पुढे निघायला.
हो चालतंय की, जाऊ मग. हा
चला.
मॅडम आणि त्यांना ते नवीन स्कीम आलेली त्याची पण माहिती देतो मी.
हो चालेल की द्या, म्हणजे त्या स्कीमचे पण निधी पटकन तुम्हाला मंजूर करून द्यायला गावात.
आता काय आपण ऑफिसला गेलो आणि बोलू काय असेल ते. हो चला जाऊ.
बरं बरं चला.
बसा साहेब बसा बसा, पुढं सरून बसा, मॅडमला बसू दे. बसला की व्यवस्थित, पडचाल नाही तर.
हो हो बसले चालेल. नाही.
आज मॅडम गावात येणार, मजा ते मॅडमला प्रपोज करणार. मॅडम सगळे गावात फिरायचं, शेंट बिंट मारून. आता मायला नाद नाही करायचा. आईला जरा पाणीच कानात गेले. उरका उरका सरपंच, लवकर उरका. मॅडम आल्यात गावात, मुंबईचे मॅडम आहे. आज पहिल्यांदा आज लय गाय झाली, लय खुश आहे. कपडे कुठे ठेवली बघू दे आधी. आईला कपडे, अरे कपडे कुठे सांजा ठेवली? आता हे जे आईला सांजायच्या आणि इथं चेन बिन, आता रे अंगठ्या बिन आहे, चेन बिन आहे. आता काय करायचं? आता ह्या संजयच्या आईला कपडे नेली का काय संजयनं? अरे संजय, आता माझ्या तळपायाच्या मस्तकाला गेली. या संजयाला बघतोच आता कुठे गेलाय संजय, कपडे घेऊन करून गेला संजय. ए संजय, आता थांब, संजयाकडे बघू देस मला.
बरं का मॅडम?
बोला की.
शोका एक समोरचा रूम एक आहे बघा शाळेचा.
तुम्ही सरपंच पाडताय का बांधताय?
अहो ही दुरुस्ती आहे, वरने सगळं स्लॅब गळत होतं पोरांच्या टकोऱ्यावर, त्याच्यामुळे ते स्लॅब टाकायचा आहे दुसरा, ते स्लॅब फोडलाय.
बर, मग ही खिडकी का पाडली?
अहो इगं बारीक बारीक खिडकी होती, पोरांना लागलं गरम व्हायला का, म्हणून ती खिडकी पाडून मोठी करायची.
बर सितार सगळे नोंद करून घे बर का.
हा, आणि बरं का साहेब, अजून एक रूम आहे शाळेचा, ते पलीकडं आहे तिकडं, ते पण असंच झालंय. म्हणजे 30 लाख रुपये जातील त्याच्यावर, दोन्हीच्या ह्याच्यावर.
दोन रूमाला 30 लाख निधी तुम्ही घालवणार होय?
अहो आता एवढं चांगलं करायचं, अहो लेकर आहे ते, वरने पडलं स्लॅब, काय झालं, कुठं कुठं ना करत बसता.
अहो लेकरं जरी असले तर तुम्ही दोनच रूमला तर तुमच्या गावाचं नाही कसं होणार, प्रगती कशी होणार आहे?
पाखरू बघ.
लगा नवीनच आणलेलं दिसतोय लगा, लय भारी.
संजू भाऊ बी लय नाटलाय का पाखरा बरोबर. तो तो कपडे न गळ्यात चैन चष्मान.
खरं काय काय तर भानगड दिसते लागा, काय तर असणार.
तुम्ही चांगलं तरी चिताराव तुमच्या पोरीच्या वयाची या.
अहो म्हणजे तसं नाही मी म्हणत, काय तर घेऊन आले असेल कार्यक्रम, काय तर असणार.
आमचं अजून लग्न पण नाही झालं.
आलं लग्न नाही झालं मान्य आहे, पण बघायला काय का आपल्याला तर नवीन आहे दिसल्यावर कोणी काय म्हणणार ना.
चला बघू बरं जाऊन जवळ तिथं.
बरं बघू बघूच काय काय चाललंय त्यांचं आपण.
चांगलं पाखरूला.
हा बघू बघू.
खर्च वाढलाय, आता लोक कमी ह्याच्यात कामच करणार तर काय करायचं. बरं, चला की अजून तुम्हाला पुढे दाखवतो, चला.
चला चला दाखवा.
बरं का मॅडम, हो का इथं रायगडचा किल्ला बनवलाय बरं का साहेब, ह्याला 10,000 रुपये खर्च आलाय.
बोला की. अहो सरपंच, पोरांना किल्ला पुस्तकात न शिकवायचं असतात, बांधून नाही.
अहो मॅडम काय सांगायचंय, काय काय पोरं पुस्तकच उघडत नाहीत, मग त्यांना असं किल्ला दाखवायला लागतात.
मग तुमच्या वर्षाला सहली जात नाहीत का इथनं गावातून?
अहो काय काय पोरं गरीब आहे, त्यांना काय जाता येतं सहलीला.
मग काय करायचं?
अहो मग तुम्ही पुढाकार घ्यायचा, फुकट न्यायचं पोरांना.
नाही, आता इथून पुढे बघू, अजून त्याला 5-1 हजार रुपये खर्च करायला लागेल, ते गावात बिवात लावायला लागेल तिथं.
काय भानगड आहे?
हा,
कोण पाहुणे आणली?
एवढा ह्यांनी सुद्धा जर खर्च
तुम्हाला काय भानगड वाटते का?
पाखरू कोण आहे?
केला तर ह्यांच्या गावाची प्रगती लवकरच आहे मग.
मला का नीट बोल की, लका ती मॅडम आहे, नीट बोल की.
कुठं आपण कसा रिपोर्ट द्यायचा पुढे सांग बरं आता.
आम्हाला काय माहित आता नवीन आहे ते.
काय आता?
ऐक की, अरे सरपंच गेलाय गावाला, हा त्याच्या जागेवर मला पाठवलं, तुम्ही ग बसा बरं का मॅडम.
हा.
बोला की.
हे एवढ्या बजेटमध्ये होते बघा, 15,000 15,000त होऊन जाईल सगळं.
बरं पण कशाला सुद्धा तुम्ही खर्च करत बसलाय, जी कामाचं आहे त्यालाच खर्च करा.
आणि अहो पण थोडं पण चांगलं करायला लागतंय गावकऱ्यांच्या ह्याच्यामुळं. काय काय पोरांचं म्हणणं आहे बाबा इथं किल्ला बनवायचा, आता बनवला, आता काय करणार?
पोरांच्या म्हणण्यावर तुम्ही आता हे करणार आहे का मग?
नाही नाही, म्हणजे इथल्या मंडळाच्या हो, आता शेवटी जागा मंडळाने दिलेली नाही शाळेसाठी, असा बी विषय आहे, त्यांचं बी थोडं हे करायला लागतंय.
अहो पण सरपंच, वर्ण निधी येतोय, तुम्ही पण त्याचा व्यवस्थित वापर करा.
अहो 100%.
धन्यवाद धन्यवाद. उद्या माणसाला माझ्या पाय चप्पल आहे, बूट घ्यायला मी निधीचा वापर केला.
नाही नाही नाही, तसं नाही करणार. चला की अजून पुढचं दाखवतो तुम्हाला.
ही बाई आम्हाला घरकुल बसवण का?
अरे इथं महत्वाचा विषय चाललाय, तुम्ही जावा रे,
आला
ए नाही जाणार.
चला.
का आम्हाला बोलू दे, बघू दे तर मॅडमला तरी बघू दे.
आम्हाला ओळख तरी करू दे पाहुणे बायचे.
अरे अरे परत काय असेल ते बघू आपण, तुम्ही आता निघा.
पण तुम्ही हे कपडे
हो चला.
आपण लय नटलाय, पण काय भानगड आहे?
अरे तुम्हाला नंतर सांगतो, तुम्ही जावा.
बर बर बर, जा.
हा बा काही म्हण, पण बाय मात्र एक नंबर आहे.
मॅडम चला चला लवकर, अंधार पडायला लागलाय, उशीर बी झाला, तुम्हाला बी लांब जायचंय.
बोला की. हो हो चला.
सरपंच, हे काय केले दगडात? गावात आल्या गावात दगडी टाकले तुम्ही.
अहो साहेब काय झालंय ते कामासाठी दगड आणल्यात.
नाही, पण तुम्ही नीट व्यवस्थित ठेवले पाहिजे त्यांना.
आता काय बघा बघा मॅडम, पावसाळा आहे, गावात उगावणार.
कसलं काम? हो पण कसलं काम चालू करताय तुम्ही आता इथं?
अहो इथं ते सरकारी गुराचा दवाखाना टाकायचा आहे.
होय का?
हा,
मग काय चालू कधीपासून करताय?
एवढ्या 4-5 दिवसात हे सगळं क्लिअर करायचं.
आणि डॉक्टरचा काय विषय?
डॉक्टरचा विषय असा आहे की एक कोणतरी हा एक अधिकारी गुरांच्या ह्याच्यावरच, त्याचा विषय आम्हाला सांगितलंय माझे सरपंचांनी, तर ते होऊन जाईल.
हा अधिकारी बिधिकारी नाही, आपल्याला प्रॉपर डॉक्टर पाहिजे सरकारी.
अहो पण ती त्याच्यावरच होतं हो ते माणूस.
त्याच्यावर असला तरी आपल्याला सरकारी डॉक्टर.
अरे संजय, काय हा तुला लाजबीज आहे का? माझी कपडे चेन अंगठी बी माझी स्वा घालून आलाय तू.
अरे तू कशाला इकडं आलाय?
हा
कोण आहे हा माणूस?
काय येड्यागत बोलतोय का? हा मग काय काय झालं मॅडम,
मी येडा आहे का आता? रे आता मग खरंच येडा होईल मी.
कोण आहे हा माणूस असला?
आमच्या गावात, अहो आमच्या गावातला येडा आहे.
येडा माणूस आहे येडा.
मॅडम हो का, मी सरपंच आहे, मी सरपंच आहे गावचा.
अहो, त्याचं डोकं फिरलंय ते येडा आहे.
तू काय ते सांगतो होय? मी येडा आहे का? हो काय डोळ्यात बघा माझ्या, मी येडा आहे का?
हो येडा आहे तो, येडा
कसला हा माणूस काळा कुठं
सरपंच बघा,
आहे.
कुठं आहे?
अहो ह्याच्या डोळ्यात नका बघू, ह्याच्या डोळ्यात लय घाण आहे. ए तुझा बाबा तुझा.
संजय, संजय मी लय वाईट करणार हा?
अरे काय वाईट करणार तू, येडा आहे मला माहित नाही का?
तू मी येडा आहे का?
मग
अरे मी सरपंच आहे गावचा, मला येडे करतो का तू?
अहो काय होतंय माहित आहे का मॅडम, हो का माझे कपडे, माझे काय जुने पाणी कपडे कुठं काय असलं की ह्या माणसाला मी देत असतो. आता येड आहे ते आलंय मागायला, आता काय करायचं त्याला नाही बी म्हणता येणार इथं.
बर बर.
तो राणीला जाऊन सगळं सांगणार आहे तुला, पोत्यात भरून कॅनल मध्ये टाकणार तुला, कॅनल मध्ये टाकणार.
काय राण्याला जाऊन सांगतो आणि काय सांगतो, आता गाव समजतं तुला येड, तू लागला सांगायला आम्हाला.
मी येड आहे का?
मग
हा हो, मी येडा नाही, खरं सांगतो, खरं सांगतो मॅडम, मी गावचा सरपंच आहे, मी सरपंच आहे.
हो, पण आता मग कामात व्यक्ती कसं काय?
ह्यानं माझी कपडे घातले,
सरपंच बघा जरा काहीतरी व्यवस्था लावा त्यांची, चला.
अहो साहेब, ही सरपंच आहे तो येडाया.
त्यानं माझे कपडे घातले ती, त्यानं कपडे घातले ती चेन आहे माझी, अंगठी आहे, मी सरपंच आहे गावचा.
आयला म्हणजे तुला मी माझे जुने कपडे देतो तीच माझा मूर्खपणा आहे का? हा अरे जा तिकडे बाबा, तू लागला सांगायला मला चुकतोय.
साध्या लय चोपणार तुला, साध्या लय चोपणार तुला, हा तुला तुला लय चोपणार आहे मी.
चल निघ. हो मॅडम चला, जे आपल्याला दुसरं बघायचं आता.
हो मी सरपंच आहे,
हो सर तिकडे सर.
अहो येडा माणूस आहे तो मॅडम,
मी सरपंच आहे.
हो चला, त्याचं काय ऐकता ते आपलं पुढचं अजून जाऊन बघायचंय आपल्याला.
ते येडा माणूस आहे.
हा चला चला दाखव.
मॅडम, आता ह्यांना हॉस्पिटलसाठी आणि जागा साफ करण्यासाठी आपल्याला नेत जायचं, त्याचं कसं करायचं?
बर. नोंद करून घेतलीस ना तू?
ते घेतली नोंद करून.
चाल. आणि सकाळपासून जे काम झालं ते त्या आधी जे आपण जेवढ्या नोंदी त्यांना निधी दिल्या होत्या त्याच्या सगळ्यांच्या नोंद केल्या ना?
हो, ते पण घेतले ते आपण. हा, आता करून घेतली मी नोंद ती.
आणि त्यांची का कुठले कुठले आता कामं चालू आहेत अर्धवट ती?
त्याची पण घेतली करून, हे बघा.
चालतंय, म्हणजे फक्त आता नवीन कामासाठी निधी द्यायचा आपल्याला मंजूर करून.
निधी द्यायचा हो.
चालतंय.
बरं का मॅडम, एक मिनिट.
हो.
तुकाराम, सकाळी तुझे बोलला का नाही मागाशी, एकच नंबर झाला बरं का, नाही तर माझं पितळ उघडतोय.
अहो संजूभाऊ, तुम्ही आमची माणसं राव, आम्हाला आपल्या माणसाची दया येते.
असंच माझ्या बाजूने बोलत जा काय.
हा, thank you बरं का.
बरं सरपंच, आता मी हे सगळं घेतलंय नोंद करून. तुम्हाला ह्याची मी एक हे करून पाठवतो.
बर
ते तुम्ही काय काय लागते ते अजून आम्हाला ते करून हे करा.
चालतंय.
म्हणजे आता तुमचे जे कुठले तर आता हॉस्पिटलचे, गोरांचे हॉस्पिटलचे तेवढे एकच निधी राहिले, बाकी सगळ्या तुमच्या निधी झाल्यात गावाला बरोबर ना?
हो हो हो, नाही, त्याचा मी प्रस्ताव पाठवलाय बरं का तुमच्या ऑफिसला.
चालतंय. बरं.
आता ते गुराच्या दवाखान्याचा, आता ते गावा तुम्हाला ते त्याच्यावर कधी लक्ष देता येतं आम्हाला तरी काय माहिती.
हा. नाही नाही, त्याचं नका टेन्शन घेऊ तुम्ही, आता होईल सगळं व्यवस्थित.
बरं तुम्हाला बघा गावातले सगळे कामकाज दाखवलंय, सगळं व्यवस्थित केलेलं आहे, बरोबर आहे.
हो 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 हो
आता ते बाकीचे राहिलेले सगळे कृषी तुम्ही पूर्ण करायची.
हो, त्याची तुम्ही काळजीच करू नका.
हा बरं का साहेब?
हो, नक्की करा.
हा
आई संजय, माझ्या मॅडम संग तू काय गुलगुलू बोलतोय, तुला सुट्टीच देणार ना, तुझं तुकडच करणार संजय.
आता बाकीचं सगळं झालेलं आहे. हा का अजून तुम्हाला काय बघायचंय?
नाही नाही, झालं बाबा.
नाही ना, आता बघितलं की जवळजवळ सगळं अख्खं पूर्ण गावच बघितलं की तुमचं. आणि या गावाला तुमच्यासारखा सरपंच भेटला हे नशीब आहे. आता गावाचं काय पलटच होणार आहे.
अहो धन्यवाद मॅडम, हेच आम्हाला पाहिजे. एकदा
अहो सरपंच.
संजय माझ्या मॅडमला मिठी मारतोय, तुझं खंडळच करतो आता, तुझं तुकडच करणार बघ संजय.
काय राव, सकाळी बी तुम्ही राव असंच केलं राव. हा अहो कसं असतं माहितीये का, शहरातली माणसं असल्याने धन्यवाद असंच करायला लागतं. हा धन्यवाद.
असू द्या, तुमच्या भावना पोहोचल्यात माझ्यापर्यंत. आता इथनं पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
बर धन्यवाद धन्यवाद मॅडम, असंच आमच्यावर चांगलं लक्ष राहू द्या. काय आम्ही बी तुमची सेवा करू, तुम्ही आमची सेवा करा, बरं का साहेब?
हो.
हो
बरं, आता आम्ही निघू का आता?
बरं अहो तुम्हाला बी उशीर लय झालाय, तर तुकाराम
सरपंच बोला की.
तेवढं त्यांना गाडी सोडून ये.
ठेवी द्या की मग.
चलच की.
बरं का मॅडम, आता व्यवस्थित सरपंचाच्या घरी गाडी लावली, तुम्हाला व्यवस्थित स्टँडवर सोडतो. चला.
हा, व्यवस्थित सोड, पाडशील बिडशील काय?
नाही राव सरपंच नाही पाडत.
हा, जा. हा, जावा साहेब.
चला मॅडम.
चला सरपंच हा.
हा, व्यवस्थित जावा. हा. शंभर चांगली जिरावली का नाही सावकाराची? लय शानपणा करत होता, लय जागावपणा करत होता. अरे अजून तर काहीच नाही, हितनी पुढे आहे ना तुझी असली जिरावणार आहे की बस बघूच काय करतोय ते.
अयो संजय, माझी मॅडम कुठे गेली? आता तुला सुट्टीच नाही संजय. संजय तुला सुट्टीच नाही आता.
अयो अयो सावकार, ओ, ए, राणे, बाप्पा,
संजय, संजय थांब, संजय, संजय, संजय थांब, तुझं आज मर्डर करणार संजय. संजय तू थांब आता. संजय सुट्टी नाही देणार मी. संजय थांब. तुझं डोकं फोडणार. थांब संजय, तुझं डोक्याला तुम्हाला येडा म्हणतोय काय?
चल बरं, चल काना काना पावसा पाण्याचं.
अयो
हा?
संजय तुला सोडणार
अयो आप्पा, आप्पा राणे, वाचव.
ए, थांब, ए, थांब.
तुला खलासच करणार,
काय झालंय काय?
दगड टाक खाली, दगड टाक खाली, टाक खाली.
खलासच करणार. त्याला सुट्टी नाही, मी दगड टाकत नाही, त्याला मारणार.
मला सांग काय झालंय ती.
आपा गावचा सरपंच कोण आहे?
आहे तूच.
मी एका त्या सुद्धा सांग थांबता त्या डोकं फाडणार.
नाही नाही, तूच आहे. तू खाली टाक दगड.
अरे गावात
दगड खाली टाका.
काय असेल ती नीट सांग.
दिवसभर माझी गावात आबरू घालव, चिडीन बनीला मला फिरवले सगळ्या त्याने फिरवले.
कोणी त्यानी
हो माझी चेन कपडे घालून त्या मॅडमच्या मागे फिरतोय. ती मुंबईवर मला भेटाय.
काय भानगड सध्या?
हा, अहो ती माणूस इतका बेकार आहे.
काय भानगड? हा हा
हा, ती मॅडम बाहेरची आली होती गावात सर्वे करायला.
बर. हा हा थांबा का, ऐकू दे
मी काय लगेच त्याचे पप्पे घ्यायला चाललो होतो.
त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या, थांबा
की. हा
अहो तुम्ही आता सरपंच झालाय, लगेच तुम्ही जर बायांवर अशा बाहेरच्या येणाऱ्या बायांवर डोळे ठेवायचं म्हणल्यावर बाहेरच्या बाया आपल्याकडे कशा येतील मग?
ही वय ना तुझी वर्तणूक.
अरे मी माणूसच आहे की
अरे ही वर्तणूक आहे काय तुझी?
थांबा थांबा थांबा.
काय केलंय मी? ह्यो घेऊन फिरतोय गावात दिवसभर,
बघ.
सावकार, तुम्हाला सावकारचं सरपंच ह्यासाठी केलंय काय?
त्याला सुट्टी नाही. मला चेडीन बनेला माझी आबरू घालवली गावात.
नाही नाही, ह्यासाठी केलंय काय?
अरे तू वाईट नीट वाग नीट. तुला आम्ही सरपंच केला म्हणजे तुला काय आम्ही ह्यासाठी नाही केलेला.
तुझ्या लेकाला नीट वागायला
असलं वागतात.
दगड घेऊन पळायला
राणे, त्याला नीट सांग, त्यानं माझी आबरू घालवली गावात. आज हो माझा कसा बसलाय सगळा वरडून
काय आबरू घातली, कपडे घातले काय?
आणि जर समजा माझ्या पोराला जर कमी जास्त झालं त्या दगडाने झालं असतं तर काय खालास करतोय सांगायला लागला तोय आम्हाला तू.
खलासच करणार आहोत.
अहो जरा नीतिमत्ता व्यवस्थित ठेवा.
हा
तुम्ही राजकारण करता गावाचं का दुसरं काय करता? हा
कपडे घेऊन फिरतोय, माझी चेन घातली अंगठ्या घातली, कपडे काढून टाक, माझी चेन हे ती, चल लवकर.
येतील का दुसरी माणसं गावात? दुसरी माणसं येतील का गावात? तुम्ही असलं वर्तणूक केले आहो.
तुझ्या पोराला लाव की म्हणजे घेऊन फिरलं गावात.
काय सांगायला लागलाय
अधिकारी माणसं चांगली वांगा कोणाला भेटा, सरपंचाला येते ती.
अजा?
हा,
तू काय म्हणतोय ऐकतोयस का तू?
अहो तुम्हाला आता सांगितलं नाही का? हा
म्हणजे असलं बरं आहे काही?
नाही नाही, अहो ती मॅडम आली होती बाहेरची गावाचा सर्वे करायला.
हा
कुशाली माणूस तिच्यावर डोळा ठेवतोय. काय करायला पाहिजे
अरे पण सरपंचाचं काम आहे की गावातलं सांगायचं, तिला दाखवायचं.
हो,
का? आम्ही काय नागरिक नाही काय?
मला सांगा, दुसऱ्या
डोळा ठेवायचं काम आहे का
आपा ती माझ्या ती आता मला येऊन मी त्याला जिता ठेवणार नाही.
बायांवर डोळा का ठेवायचं?
हा
माझी कपडे ती सोनं द्या काढून पडतील.
थांबा थांबा, सावकार का आया बहिणी नाहीत काय घरी?
बरं का सगळं आहे ते त्याला बी आहे ते.
तुम्हाला?
मग दुसऱ्या बायांवर कशाला डोळा ठेवायचा?
हा कोणी ठेवल्या त्याने ठेवले.
मग माझ्या नवऱ्याने चांगलंच काम केलं की.
काय चांगलं केलंय?
मग काय वाईट केलं काय?
दिवसभर माझी आबरू घालवली गावात, फिरवले मला बहिणीच्या दिवस.
काय नाही काय नाही. हे संजय, दे त्याची कापड काढून.
हा.
देऊन टाका.
दे.
देऊ का कापड काढून?
दे.
ए, ते कपडे बिपडे ठेव तुला, मी काय भिकारी आहे होय? आधी आता सरपंच आले, सावकाराने जातीने.
बरं राहू द्या, मी उद्या धुवून घेते.
अरे ए जागीरदारा, मी इतका का भांडत होता?
ठेव तुला कपडे. ते सोनं माझं तेवढं दे.
होय, सोनं बी घातलंय की त्यांनी गळ्यात.
दे, देऊन टाक.
ए, सोनं दे चल.
नाही नाही आप्पा, ऐका ना, आता म्हणले कपडे नको देऊ, मी काय भिकार आहे का?
कशाला देतो? हा,
मग राहू दे ना सोनं बी.
मग सोनं कशाला माग, कशाला मागतो रे?
हा
भिकारी तू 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 सोनं दे चल.
हा, कशाला म्हणायचं तोंड घेऊन?
लगा राहू दे.
हे लवकर दे चल, ती सोनं आणतो ते आणतो ती नाही थांबा.
ए राहू दे, राहू दे. आधी कशाला मारला तर?
काढ लवकर लवकर काढ चल.
देऊन टाका.
दे काढून फेकून तिकडे.
ते कपडे राहू दे, अजून देतो तुला दोन जोड ते सकाळी दे तुला माझ.
दे, दे काढून.
एवढा काय बेकार आहे कपड्याचे जोडे द्यायला?
हा भिकारच आहे तू तर काय
हा
अजिबात बोलायचं नाही आता.
सावकार बी आहे आणि सरपंच बी आहे, तुला बघून घेतो मी.
दे, दे काढून. काय बघतोय?
परत परत हात लावायचं नाही, माझ्यात का वाईट नाही.
माझ्यात माझ्यात मुठीत आहे तुम्ही.
हा
धर योग्य.
तुम्हाला हिंगा जाऊ माझा कसा काय ते.
चल चल दे.
हा
फेकून द्यायचं असतं असं अंगावर.
चल.
हे कोण नाही, तुला बघून घेतो.
आता
पुन्हा एक मतदान करा म्हणाय, मग बघती.
जा, काय करायचं ते कर.
संजय, ते असलं उद्योग सोड केला का आता संजयाला का?
मारलं असतं म्हणजे.
आम्ही
काय केलं? चांगल्यासाठीच केलं आणि काय केलं तेव्हा?
आता आम्ही दोघं जर नसतो तर काय तुझी अवस्था केली असती त्यांनी?
ह्या बघा आपा, त्यांनी चांगलंच केलंय का त्या बाईचं वाचवलंय आबरू. पण मला काय म्हणायचंय, हे मारलंच असतं तर धावलं असतं तर.
अगे बर, हा आम्ही जर दोघं नसतो तर काय अवस्था झाली असती तुझी?
तो कसा कसा बोलत होता तुम्हाला नाही माहिती. चला.
मग आता का काय आला मग?
हा, का हिच्या समोर सांगू का काय काय बोलत होता ते?
चला चला.
बर चल.
तुम्ही लागला सांगायला.
बघू.